पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या रविवारी दूरदृश्य प्रणालीद्वारे होणार पुण्यातल्या शिवाजीनगर ते स्वारगेट मेट्रोचं लोकार्पण, तर स्वारगेट ते कात्रज मार्गाचं भूमिपूजन. माणसांना जोडण्याची ताकद असलेल्या पर्यटन क्षेत्राची जागतिक शांतता प्रस्थापित करण्यातही महत्त्वाची भूमिका, जागतिक पर्यटन दिनानिमित्त उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. राज्याच्या दौऱ्यावर आलेल्या केंद्रीय निवडणूक आयोगाची विविध पक्षांच्या प्रतिनिधींशी चर्चा, प्रशासकीय आणि सुरक्षा यंत्रणेशी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबतही आढावा बैठक. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि नियुक्त्यांसंदर्भात अनुपालन अहवाल तातडीनं देण्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य सचिव आणि डीजीपींना निर्देश. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी ठरलेल्या मात्र पैसे जमा न झालेल्या भगिनींनी आपल्या खात्याचं केवायसी करून घ्यावं, शिर्डी इथल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सूचना. गडचिरोली जिल्ह्यात 75,000 कोटींचे प्रकल्प पूर्णत्वास जात असून लवकरच या जिल्ह्यामागे उद्योगनगरी हे विशेषण लागणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. आणि कानपूर इथं सुरू झालेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात बांगलादेशच्या भारताविरुद्ध 3 बाद 107 धावा, पावसामुळे आजच्या दिवसाचा खेळ थांबला.